नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये KBS MPSC UPSC academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा. jalsampada bharti 2023 27, 28, 29 आणि 30 या तारखेचे जेवढे शिफ्ट झालेले आहेत त्या शिफ्टमधले IMP प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. ॲनालिसिससहित सर्व प्रश्न विश्लेषणसहित पाहायला विसरू नका. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. जलसंपदा विभाग भरती 2023 ऑल शिफ्टचे प्रश्न आपण जलसंपदा विभागामध्ये विचारलेले हे पाहणार आहोत. ठीक आहे, नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण ऑल जे सरळ सेवा भरती आहे, तलाठी भरती आहे, पोलीस भरती आहे, रेल्वे भरती आहे, MPSC गट ब गट क भरती आहे, त्याच्यानंतर राज्यसेवा आहे, संपूर्ण प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्याच्यानंतर नवनवीन व्हिडिओज, लेक्चर्स आपण अपलोड करत असतो आपल्या चॅनलला. आपल्या प्लेलिस्टला जाऊनसुद्धा उर्वरित व्हिडिओ आपण पाहायला विसरू नका. ठीक आहे, चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, मसुदा समितीची स्थापना केव्हा झाली? आपल्या सर्वांना माहिती आहे, मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, ज्या मसुदा समितीमध्ये 7 सदस्य होते. 29 ऑगस्ट 1947ला मसुदा समितीची स्थापना झालेली आहे. अस्पृश्यता नष्ट करणे खालीलपैकी कोणत्या कलमात समाविष्ट आहे? तर कलम 17. आता तुम्हाला माहिती आहे आपल्या भारतीय राज्यघटनेचा भाग 3 जो आहे, ज्याच्यामध्ये 12 ते 35 मूलभूत हक्क समाविष्ट आहेत. अस्पृश्यता नष्ट करणे हे कलम 17मध्ये समाविष्ट आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न पाहूया. आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरी बॅडमिंटन स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले? तर मित्रांनो, आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरी बॅडमिंटन स्पर्धेमध्ये चिराग शेट्टी व सात्विक साईराज या दोघांनी सुवर्णपदक जिंकलेलं आहे. तुम्हाला इथं आता कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे की आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये एकूण भारतानं किती पदकं जिंकलेले आहेत आणि कोणतं स्थान ग्रहण केलेलं आहे. महाराष्ट्राची वीज निर्मिती क्षमता विचारली होती, किती आहे मित्रांनो? तर 44.8 वॅट एवढी महाराष्ट्राची वीज निर्मिती क्षमता आहे, हे तुम्ही पाहायचं आहे. ठीक आहे, 19 वर्षाखालील दक्षिण आशियाई फुटबॉल स्पर्धा 2023 कोणत्या देशाने जिंकली? तर 19 वर्षाखालील दक्षिण आशियाई फुटबॉल स्पर्धा ही भारतानं जिंकलेली आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न पाहूया. 1857च्या उठावावेळी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग. आपल्या सर्वांना माहिती आहे की 1857चा उठाव हा खूप मोठा झाला होता, त्याच्यामध्ये लॉर्ड कॅनिंगने हा उठाव मोडून काढला होता. त्यावेळी तो गव्हर्नर जनरल होता. मात्र याच्यानंतर त्याच्या नावाची खूप बदनामी झाली आणि त्याचं गव्हर्नर जनरल पद हे काढून घेण्यात आलं होतं. ठीक आहे, 2023चा विश्वचषक कोणी जिंकला? तर आपल्याला माहिती आहे की 2023चा विश्वचषक हा ऑस्ट्रेलियाने जिंकला आहे आणि उपविजेता हा भारत राहिलेला आहे. सध्याचे केंद्रीय अर्थमंत्री कोण आहेत? तर सध्याचे केंद्रीय अर्थमंत्री कोण आहेत मित्रांनो? निर्मला सीतारामन. तुम्हाला केंद्रीय मंत्रिमंडळ हे करूनच जायचं आहे, स्पेसिफिक मंत्रीसुद्धा त्यांनी विचारलेले आहेत. प्रत्येक वर्षी ग्रामसभेच्या किती सभा होतात?
पूर्वी 6 होत होत्या, आता 4 सभा होतात मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की त्या 4 सभा कोणत्या दिवशी होतात, म्हणजे कोणकोणत्या दिवशी सभा होतात ते. आसामचं लोकनृत्य विचारलं होतं मित्रांनो, तर आसामचं लोकनृत्य आपल्याला सर्वांना माहिती आहे, बिहू आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, सिडबीचे मुख्यालय कुठे आहे हे विचारलं होतं, तर लखनौ येथे सिडबीचे मुख्यालय आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे सिडबीचा फुल फॉर्म काय आहे. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, जागतिक बँकेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या देशात आहे? वर्ल्ड बँक आपण ज्यांना म्हणतो ती कोणत्या देशामध्ये आणि <clears throat> त्याचं मुख्यालय कुठे आहे हे विचारलेलं आहे. तर वॉशिंग्टन DCमध्ये त्याचं मुख्यालय आहे, अमेरिकेमध्ये हे स्थित आहे. भारतात सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाची लागली आहे? सॉरी, भारताला सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाची लागलेली आहे? तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, बांगलादेश या देशाची भारताला सर्वात जास्त भूसीमा लागलेली आहे. तुम्ही बचपन MBA असं लक्षात ठेवू शकताय. ठीक आहे, त्याच्यानंतर भारतातील 14 बँकेचं राष्ट्रीयकरण कधी झालं? तर 19 जुलै 1969ला भारतातील 14 बँकेचं राष्ट्रीयकरण झालं. ज्याच्या सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873ला पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. तुम्ही इतरही समाज करून जा मित्रांनो, आणि कोतवाल भरतीच्या आपण प्रश्नपत्रिका विश्लेषणमध्ये ते सुद्धा मेन्शन केलेलं आहे, समाज संपूर्ण कव्हर केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहून जायचं आहे. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, क्रिकेट विश्वचषक स्पर्धा 2023चा उपविजेता, विजेतासुद्धा विचारलेला आहे आणि एका शिफ्टला उपविजेतासुद्धा विचारलेला आहे. तर क्रिकेट विश्वचषक स्पर्धा 2023चा उपविजेता आहे मित्रांनो भारत. महानगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? तर 1949ला महानगरपालिका अधिनियम पारित करण्यात आला. मित्र, सद्यस्थितीला महानगरपालिका किती आहेत हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान राज्यपाल कोण आहेत? तर रमेश बैस हे महाराष्ट्र राज्याचे विद्यमान राज्यपाल आहेत मित्रांनो. IMF international monetary fund ज्याला म्हणतो आपण आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, याची स्थापना केव्हा झाली हे विचारलेलं आहे. तर जुलै 1944ला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना झालेली आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा मित्रांनो गडचिरोली आहे. त्याच्यानंतर बघा, क्षेत्रीय विकास बँकेची स्थापना केव्हा झाली? तर 2 ऑगस्ट 1975ला क्षेत्रीय विकास बँक, ज्याला रिजनल रुरल बँक RRB सुद्धा आपण म्हणतो, ती 2 ऑक्टोबर 1975ला त्याची स्थापना झालेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, भारताच्या पहिल्या पूर्णवेळ संरक्षण मंत्री कोण आहेत? तर भारताच्या पहिल्या पूर्णवेळ संरक्षण मंत्री आहेत निर्मला सीतारामन. तर पहिल्या संरक्षण मंत्री ज्या अर्धवेळ राहिल्या होत्या त्या कोण होत्या? तर इंदिरा गांधी. त्याच्यानंतर बघा, क्षेत्रीय ग्रामीण विकास बँकेत महाराष्ट्राचा वाटा किती टक्के आहे? तर 3.57% क्षेत्रीय ग्रामीण विकास बँकेत महाराष्ट्राचा वाटा आहे. महाराष्ट्रातील कोणत्या विभागात उष्ण, सम व दमट तापमान आढळते? तर उसद हवामान किंवा ज्याला आपण ट्रिक म्हणू शकतो, उष्ण, सम आणि दमटमधला उसद हा शब्द घ्यायचा, ते कोकण विभागामध्ये त्या प्रकारचं हवामान आपल्याला आढळतं मित्रांनो. जिल्हा प्रशासकीय प्रमुख म्हणून कोणाची निवड केली जाते? ऑब्वियस आहे मित्रांनो, जिल्हा प्रशासकीय प्रमुख हा जिल्हाधिकारीच असतो. ठीक आहे, हा सोपा प्रश्न होता.
नाबार्डची स्थापना केव्हा झालेली आहे? तर 12 जुलै 1982ला नाबार्डची स्थापना झालेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा पुढचा प्रश्न, कर भरणाऱ्या व्यक्तीस काय म्हणून ओळखले जाते? तर करदाता. कर भरणाऱ्या व्यक्तीस मित्रांनो करदाता म्हणून ओळखले जाते. त्याच्यानंतर बघा, भारतातील किती राज्यांना समुद्रकिनारा लाभला आहे? तर भारतातील 9 राज्यांना समुद्रकिनारा लाभला आहे. ते तुम्ही पाहायचं आहे की कोणती कोणती 9 राज्य आहेत आणि सगळ्यात जास्त समुद्रकिनारा कोणत्या राज्याला लाभलेला आहे. 19 वर्षाखालील दक्षिण आशिया स्पर्धा कोणत्या देशाने जिंकलेली आहे? तर भारतानं. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार 2023 खालीलपैकी कोणाला मिळाला? तुम्हाला नोबेल करून जाणं गरजेचं आहे मित्रांनो, नोबेल पुरस्कार संपूर्ण करायचे आहेत. तर रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा मोंगी बुवेंदी, त्याच्यानंतर लॉईस ब्रुस आणि ॲलेक्सी एकिमोव यांना मिळालेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, प्रधानमंत्री जनधन योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर प्रधानमंत्री जनधन योजना मित्रांनो 28 ऑगस्ट 2014ला सुरू करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचे GS वरचे संपूर्ण प्रश्न आपण शिफ्ट वाईज पाहिलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, मराठीचे प्रश्न म्हणजे जेवढे आपल्याला प्रॉमिनंट मिळालेले आहेत, ऑथेंटिक आहेत, तेच प्रश्न आपण इथे घेतलेले होते मित्रांनो. ठीक आहे. मराठीचे प्रश्न बघा, समानार्थी शब्द आणि विरोधार्थी शब्द विचारले होते. त्याच्यानंतर नाम, क्रियापद, उतारा, म्हणे याच्यावरती तुम्हाला संपूर्ण मराठी हे झालं अवलंबलेला दिसतो. आता याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिशचे प्रश्न किंवा गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न मी टाकलेले नाही आहेत, पण ते त्या लेवलनंच आहेत की ज्या लेवलनं TCS किंवा IBPS घेते. ठीक आहे मित्रांनो, हे महत्त्वाचे होते. करंटमध्ये हा रिलेटेड डाटा तुम्ही करून जाणं अपेक्षित आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मित्रांनो चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत राहा मित्रांनो. धन्यवाद.